त्याच्यामधनं आवरचं आरक्षण द्या त्यात आमच्या नोंदी त्याच्यात नोंदी असतील तर गरीबाला दिलच पाहिजे ना कार दे। का रोखायचं द्या आम्हाला द्या आम्ही काही अवलेबल आहे का त्यांच्या नोंदी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे ना भेटलं नाही भेटलं तरी पण नोंद असल्यावर गरिबाला दिलं पाहिजे मी आले ते उसू तोड तोडून लामणी समाज बंजारा समाजाचे आले अदयला ते लेकरायचं काढल्या आणला ना काढून शेंगाने मारणे का भाई आपल्या पास गप्पा हाणी हाणी गेले समाजाकडून फडणवीस साहेब त्यांचं कौतुक करून घेणार पुन्हा मराठ्यांचा अपमान करून मराठ्यांचा रोष फडणवीस साहेब अंगावर घेणार नाही कारण आम्ही लय जिंकली पोरांनी वाचली कोल्हापूर गॅजेट पण लागू करा मागणी होते आज संदर्भात सातारा परिषद होते सातारा कोल्हापूर ते सगळेच बसते पुणे औंद पश्चिम सगळे पश्चिम महाराष्ट्र सातारा मध्ये काय नुकते साताराच नाही येते सातारा गॅजेट साताराच नाही तर त्यात ता पंचवीस लाख नोंदी त्या काळी त्या पंचवीस लाख नोंदी आहात आपण पुणे सुद्धा त्याचा उल्लेख घ्यायला लावलय अहून घ्यायला लावलय बॉम्बे गव्हर्नमेंटचा घ्यायला लावलंय आपण काय सोडलं नाही पश्चिम महाराष्ट्रातला एक मराठा ठेवत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका पश्चिम महाराष्ट्रातल्या गोरगरीब मी आहे ना तेवढचा प्रश्न असा आहे की महादेव कोळी समाजातले लोक पण म्हणतात की हैदराबाद घ्यायचे आम्हाला लाभ द्या आणि पण त्याच्यात नोंदी असतील तर गरीबांना दिलंच पाहिजे ना का रोखायचं असले काय भूमिका पाहिजे आम्हाला द्या आम्ही काही तर सगळं त्यालाच द्या देता आम्हाला द्या आमच्या आमच्या नोंदी काय त्याच्यात मराठ्यांची संख्या आहे इतके आहेत आमचं आम्हाला देऊन टाका त्यांच्या नोंदी असतील त्यांना द्या का नाही द्यायचं ते त्याच आहे काय सवलती घ्यायच्या त्यालाच घ्यायच्या महामंडळ असलं त्यालाच घ्यायचं आरक्षण असलं त्यालाच घ्यायचं साडेतीनशे चारशे जातीचं स्वतःच्या जातील वापरायचं नोकऱ्यात शिक्षणात आरक्षण तसले आहे म्हणत ना मराठे छत्रपती शिवरायांचे विचारायचे असल ओरिजिनल त्यांच्या नोंदी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे ना समाजाचं शिष्टमंडळ पण तुम्हाला भेटलं भेटलं नाही भेटलं तरी पण नोंद असल्यावर गरीबाला दिलं पाहिजे गरीबातल्या काय गेले मी येऊ सुतो तोडूडला म्हणे समाज मागून येऊन पुढे हो गेली त्यांच्या आरक्षणावर हो. नका बोलाय लो म्हणा मला आरक्षण घेणार ला मागून येऊन पुढे गेली पहिले मुकादम होता लोक समाज बंजारा समाज ऊस तोडणारे मुकादम झाले आणि मुकादम ऊस तोडणारे झाले बंजारा समाजाचे आले होते लॅ करायचं का पाटील आज आणि उद्या ओबीसी नेत्यांची मुंबईमध्ये बैठक होती बैठक झाली मात्र राजकारणातला कुठलाही मराठा नेता या अनुषंगाने बोलत पण नाही पण बोलते ना आता बोलते तुमच्या म्हणण्यानुसार जर आता ओबीसीच्या नेत्याची बैठक घे घ्या ना त्यांनी किती घ्याव देखील आपण आपण आहे ना किती एक होऊन द्या मागे एक झालं ते जर नाही काढिंगेन नाही काढून आणला काढून त्यामुळं शेंगाने मारणे का भाई आपल्या पास <laughs> इथं गप्पा हाणींजे हाणींजे <laughs> गेले आपल्याकडून लागेल जाऊ द्या तुमचं म्हणणं आहे ना ते बैठक गेले मराठीचे राजकीय नेते घेत नाहीत बघा तुम्ही पुढे घेते का बघा आता मी आलो मराठवाड्यातली बैठक घेणार आहे एक एक आहे म्हणतात निजामांच्या अवलादीला ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय पाडायचा आहे उगलेलं नाही त्यांना काय धन्यवाद आरक्षण मिळाल्यानंतर आणि आरक्षण मिळण्याच्या आधी सुद्धा या कृता चौकामधून दंड ठोपटले होते आणि आरक्षण मिळाल्यावर सुद्धा दंड ठोपटले त्याला उत्तर म्हणून हाकेने सुद्धा दंड ठोपटले त्यांना मग आपण काय आपण कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं किती महत्व कोणाला लिहायचं जा। स्वतःच्या जातीसाठी लढावती जात मोठी दुसऱ्या जी इकडं लेकराच्या अन्नात माती घालून का काय होते हां आपण केलं कधी म्हटलं धनगर बांधवाला विरोध कोणत्या दलित मुस्लिमाला विरोध किंवा मायक्रो ओबीसीला ओबीसीला आपण मोजायचं नाही गिनायचं नाही आहेत म्हणून आणि आपण विशेष क्लिअर सांगतो आपण त्यांना कधीच विरोधक मानणार आजही नाही आणि कधी मानणार पण नाही मानल्यावर बघू चल धन्यवाद पण पण मी दोन्ही बी मराठा बी कोण बी बी आम्ही शेतकरी बी आम्ही